किंक्रांत म्हणजे काय आणि किंक्रांतीला काय करावे आणि काय करू नये. मकर संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत किंवा करीदिन म्हणून साजरा करतात. या दिवशी कोणतेही शुभ काम करणे निषिद्ध मानले आहे. या दिवशी देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. या दिवशी देवीची पूजा अर्चना करून देवीला नैवेद्य दाखवतात. या दिवशी काही ठिकाणी मांसाहार देखील करतात. म्हणजे विशेषतः कोकणात चिकन वडे, मटण वडे करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही ठिकाणी प्रवास करत नाहीत. दक्षिण भारतात मकर संक्रांतीचा दुसरा दिवस मट्ट पोंगल म्हणून साजरा करतात. या दिवशी गाई बैलांना स्नान घालून त्यांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य दाखवून संध्याकाळी गावात मिरवणूक काढली जाते. या दिवशी अंशतः काही ठिकाणी बायका हळदी कुंकू देखील करतात. संक्रांतीचा सण रथसप्तमीपर्यंत साजरा करतात. त्यामुळे संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत बायका हळदी कुंकू करतात. करीदिन म्हणजेच किंक्रांतीला काय करावे आणि काय करू नये. कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात या दिवसापासून करू नये. जसे की भूमिपूजन, लग्न जमवणे, मुलीला पाहायला जाणे, वास्तुशांती, पूजा इत्यादी कामांची सुरुवात आजच्या दिवसापासून करू नये. कारण आजच्या दिवसापासून जर चांगल्या कामाची सुरुवात केली तर त्यात यश मिळत नाही अशी धार्मिक मान्यता आहे. लांबचा प्रवास करू नये. या दिवशी जास्तीत जास्त देव धर्म जप तप करावे. घरात वादविवाद टाळावा. मन शांत ठेवावे. सर्वांशी आदराने प्रेमाने वागावे. कांदा, लसूण, मांस आणि मद्य यासारखे पदार्थ खाणे टाळावे. सात्विक अन्नाचे सेवन करावे. कोणाचाही अपमान करू नये. कोणाला शिवीगाळ करू नये आणि कोणाशीही नकारात्मक बोलू नये. या दिवशी गूळ, सुकामेवा आणि काळी द्राक्षे टाकून गोड भात तयार करावा आणि हा भाताचा नैवेद्य आजच्या दिवशी देवाला दाखवावा. किंक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही गरजू वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नये. त्यामुळे शनिदेव क्रोधित होतात अशी धार्मिक मान्यता आहे. या दिवशी घरामध्ये भांडणे करू नये आणि सर्वांशी प्रेमाने राहावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.